मैत्रिणींनो, Sharda's Home Flavors मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक भाजी बनवणार आहोत. शेपू पालक मिक्स हटीव भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी पालक शेपू स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला आहे. इथे सात आठ हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक घेतलेला आहे. दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तेल, मीठ, थोडंसं बेसन पीठ, जिरा, मोहरी आणि चणा डाळ घेतलेली आहे. तर आता रेसिपी स्टार्ट करूया. आता आपण शेपू पालक हटीव भाजी बनवूया. गॅस पेटवून घेऊया. गॅसवर कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये आपण सुरुवातीला पालक घालून घेऊया. पालक आणि शेपू दोन्ही मिक्स स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला आहे आणि आता हा आपण शिजवून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो हे दोन असे उभे कट करून घेतलेले आहे, हे पण ॲड करायचे. आणि ही चणा डाळ याच्यात टाकणार आहोत, पण त्याच्या आधी तिला थोडंसं धुवून घ्यायचं. डाळ मी धुवून घेतलेली आहे स्वच्छ, ही पण याच्यात टाकून घ्यायची आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे आणि ही सात मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. हिरवं वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे थोडीशी, ही घालायची. अद्रक घालायचं थोडंसं, अर्धा इंच, चार पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि चार पाच अशा फोडणीसाठी ठेवायच्या. हिरवी मिरची थोडी जास्त घालायची, कारण ही भाजी स्पायसी छान लागते, म्हणून थोडी एक दोन मिरची जास्त घालायची. अर्धा चमचा जिरं घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे वाटण आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया.
आपली आता हे बघा, बेसन पीठ आपण त्याच्यात कसं घालायचं मी दाखवते. याच्यातल्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं छानपैकी, एक पण गाठ ठेवायची नाही, छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालेला आहे, व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण हे भाजीमध्ये टाकूया. गॅस बारीक करून घ्यायचा आणि आता हे भाजीत ऍड करूया. हाटीव भाजी अशा प्रकारे बनवायची. अजून आपल्याला याला फोडणी घालायची आहे. थोडंसं पाणी टाकायचं, थोडी घट्ट वाटते ना तर थोडंसं पाणी टाकायचं. आपल्याला छान शिजलेली आहे, छान बनलेली आहे ग पालक शेपू मिक्स भाजी, हाटीव भाजी. तर आता आपण याला फोडणीची फोडणी देऊया. त्याच्यासाठी एका साईडला गॅस पेटवून फोडणी करूया. त्याच्यासाठी दोन पळ्यात थोडंसं दीड पळी तेल घालायचं. आता तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यात थोडासा हिंग घालायचा, नंतर थोडीशी मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर गॅस बारीक करायचा. त्यात अर्धा चमचा जिरं घालायचं आणि हा ठेचलेला लसूण घालायचा. चांगलं लाल होऊ द्यायचं. इकडं भाजीवर झाकण ठेवून घ्यायचं. भाजीवर झाकण ठेवून घ्यायचं आणि नंतर ही फोडणी आपली चांगली तयार झालेली आहे, याच्यात सोडायचं. या झाकण बंद करून घ्यायचं, म्हणजे स्मोकी फ्लेवर येतो भाजीला. हे बघा, आपली पौष्टिक शेपू पालक हटीव भाजी तयार झालेली आहे. खूप टेस्टी बनलेली आहे. तर शेपू हटीव भाजी आता आपण सर्व करूया. गॅस बंद करून द्यायचा.
शेपू पालक मिक्स हटीव भाजी रेडी झालेली आहे. छान मस्त सुंदर लागते, टेस्टी लागते. तुम्ही पण ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you. भेटूया नेक्स्ट रेसिपीत.